राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या असंघटित कामगार विभाग सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी माननीय सलीम सय्यद भैयाराव यांची निवड. निवडीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब, असंघटित कामगार विभाग प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत मुंबई मंत्रालयासमोर महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी कार्यालय या ठिकाणी त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील, वाळवा तालुकाध्यक्ष माननीय केदारदादा पाटील यांच्या सहकार्यामुळे आज ही निवड होत आहे. यावेळी सलीम सय्यद म्हणाले, इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचे विचार आणि कार्य घेऊन असंघटित कामगारांना न्यायासाठी व त्यांना मिळणाऱ्या शासकीय ज्या योजना राबवल्या जातात त्या प्रत्येक असंघटित कामगारापर्यंत मी व माझे सहकारी मिळून आम्ही सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावातील एक कामगारापर्यंत या योजनेचा लाभ आम्ही पोहोचवणार आहोत. इथून पुढे अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब व असंघटित कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय मनोज व्यवहारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा प्रत्येक गावात पोहोचवण्याचं काम करणार आहे. जय राष्ट्रवादी.
मा- माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये तरी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात माझी वैयक्तिक संघटना काम करते, पण आज इथून पुढे माझा प्रत्येक जो काम, माझं जे काम असेल ती फक्त आणि फक्त अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली असेल, एवढीच आज ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.